मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. गेल्या आठवड्यामध्ये राहुल गांधी जे म्हणत होते की माझ्याकडे असा डेटा आहे, अशी माहिती आहे जी मी सगळ्यांच्या समोर मांडली तर तो ॲटम बॉम्ब असेल, आणि आज ती माहिती राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जगाच्या समोर आणलेली आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वीच राहुल गांधी यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. ती प्रेस कॉन्फरन्स मी पूर्ण ऐकली आणि ह्या प्रेस कॉन्फरन्समधनं जे काही समोर आलंय, जे काही डेटा समोर आलाय, त्याच्यावरून हे सत्तेमध्ये बसलेले जे मोदी, शहा, फडणवीस हे लोक आहेत त्यांचे कपडे फाटलेले आहेत. इलेक्शन कमिशनचे लक्तर वेशीवर टांगलेले आहे. सगळा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, मी पूर्ण तुम्हाला आकड्यासहित सांगणार आहे, फोटोसहित, नावासहित दाखवणार आहे. ते प्रूफ पाहून तुम्हाला सुद्धा कळेल की किती वाईट पद्धतीने हे नीच लोक सत्तेमध्ये बसलेले आहे, नीतिशून्य लोक सत्तेमध्ये बसलेले आहे. तर राहुल गांधी यांनी सुरुवातीलाच हे सांगितलं की आपण इलेक्शन कमिशनला वोटर लिस्ट मागितली, म्हणजे मतदारांची जी यादी असते ती यादी तुम्हाला माहिती असेल की मतदारांची यादी कशी दिसते. आपण सगळ्यांनी मतदान केलेलं आहे. ही अशा प्रकारे मतदारांची यादी दिसते आणि त्या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर टिक केलेलं असतं जर तुम्ही मतदान केलं तर. ही मतदार यादी राहुल गांधी यांनी मागितली इलेक्शन कमिशनकडे. आता ही जी मतदार यादी आहे, ही मतदार यादी ही भारताची संपत्ती आहे, या देशाची संपत्ती. हा सगळा डेटा, ही प्रत्येक व्यक्तीचे नावं आणि हे सगळं, त्याच्यामुळे भारताची संपत्ती असल्यामुळे भारतातल्या प्रत्येक जागरूक नागरिकाला जर त्याची इच्छा असेल, जर त्याला रिसर्च करायचं असेल किंवा पाहायचं असेल तरी ती माहिती मागवू शकतो. हा अधिकार संविधानाने दिलाय. ही माहिती राहुल गांधी यांनी मागितली तर राहुल गांधी यांना इलेक्शन कमिशनने डेटा बघा कोणत्या स्वरूपात दिलाय. कागद दिले आहेत, अक्षरशः कागद, म्हणजे हा जवळपास 7 फूट उंच असा कागदाचा ढीग, जो की जवळपास 250 ते 300 किलो वजनाचा आहे. या कागदावर ही सगळी वोटर लिस्ट आहे. राहुल गांधी यांनी ही इलेक्ट्रॉनिक स्वरूपातली वोटर लिस्ट मागितली होती. तुम्हाला माहिती असेल की इलेक्ट्रॉनिक स्वरूपातलं जर का दिलं तर नाव सर्च करायला सोपं जातं. म्हणजे एखाद्या व्यक्तीने डबल वोट केलंय का हे पाहायचं असेल, नाव सर्च केलं तर त्याचं तितक्या वेळा नाव येईल. परंतु हे कळूच नये, हे शोधता येऊ नये, हे पाहता येऊ नये म्हणून इलेक्शन कमिशनने अशी वोटर लिस्ट दिली नाही, कागद दिले जे की मशीन रीडेबल नाही आहेत, म्हणजे मशीननी ते स्कॅन पण नाही करतायत असे कागद दिले. पण तरीही राहुल गांधी म्हणाले की ह्या देशाच्या लोकशाहीसोबत ह्या सत्ताधारी लोकांनी काय खेळ केलेला आहे हा उघडा पडला पाहिजे. त्याच्यामुळे यांनी ठरवलं की हे जे सगळा कागदाचा ढीग आहे याचा ॲनालिसिस करायचं.
आता इतका मोठा ढीग करायला, ॲनालिसिस करायला आणि त्याची पाहणी करायला जवळपास 7-8 महिने लागणार, त्याच्यातही 100-150 लोक जुडावे लागणार. Rahul Gandhi यांनी इतके लोक कामाला लावले आणि जवळपास 6 महिने घेतले आणि या 6 महिन्यामध्ये त्यांनी शोधून काढलं की यांनी मतांची चोरी कशा पद्धतीने केली. आता हे करत असताना ही जी काम आहे हे इतकं अवघड होतं. म्हणजे उदाहरणार्थ समजा ही लिस्ट आहे आणि या ठिकाणी समजा हे एका व्यक्तीचं नाव आहे, या व्यक्तीने कितीदा मतदान केलं, अजून दुसऱ्या राज्यात केलं आहे का, दुसऱ्या ठिकाणी केलं आहे का, हे जर मला शोधायचं असेल तर इलेक्ट्रॉनिकली सोपं जातं. पण असं शोधायचं असेल तर मला परत तितका सगळा कागदांचा ढीग जो दिसतोय 7 फूट उंच, त्यातला प्रत्येक कागद आणि प्रत्येक नाव बघावं लागणार आहे की ह्याचं नाव आलं आहे का, ह्याचं नाव आलं आहे का. पण हे काम केलं आणि याच्यानंतर जे शॉकिंग माहिती बाहेर आलेली आहे ती तुम्हाला मी दाखवते. याच्यामध्ये जे कळलं, एका पर्टिक्युलर एका मतदार संघाचा त्यांनी फक्त विचार केला होता. या ठिकाणी एक छोटा मतदारसंघ कर्नाटकमधला, या ठिकाणी त्यांनी पाहिलं की जवळपास 1,00,250 एका मतदारसंघामध्ये 1 लाख मतदार हे फेक आहेत. फेक म्हणजे कसं, तर काही लोक हे डुप्लिकेट वोटर आहे. म्हणजे मी पुण्यात पण समजा मतदान केलं, मध्य प्रदेशमध्ये केलं, UPमध्ये केलं, कर्नाटकामध्ये केलं, दिल्लीमध्ये केलं, हे झालं काय, याला म्हणत डुप्लिकेट वोट, परत परत वोट केलेला आहे. असे 11,965 लोक सापडले. त्याच्यानंतर फेक आणि इनव्हॅलिड ॲड्रेस, म्हणजे ज्यांचा ॲड्रेसच नाही आहे, फेक आहे, असे जवळपास 40,000 लोक सापडले. आता या प्रत्येकाचे मी तुम्हाला प्रूफ पहिले देते आणि नंतर बाकीच्या गोष्टी पहा तुम्ही. आता हे जे फेक अँड इनव्हॅलिड ॲड्रेसचा मुद्दा आहे, एक छोटं उदाहरण बघा. या ठिकाणी ही खोली दिसते आहे आणि हा जो ॲड्रेस आहे हा आपला ॲड्रेस आहे असं त्या मतदारसंघातल्या 80 लोकांनी सांगितलं. म्हणजे एका मतदारसंघामधले 80 लोक या खोलीमध्ये राहत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे की ह्या आमचा ॲड्रेस आहे. आणि जेव्हा यांनी क्रॉस चेक करायचं म्हणून त्या खोलीवर गेले आणि विचारलं की कुठे आहेत बाबा हे वोटर, हे 80 लोक कुठे आहेत, तर असं पाहणी करणाऱ्या लोकांना पण लाथाबुक्क्या मारून पाठवून दिलं, त्यांच्यासोबत पण मारपीट केली. दुसरा हे बघ, हे इथे 1 BHK एक घर आहे आणि हाऊस नंबर आहे 791. या घरामध्ये, या 1 BHK घरामध्ये 46 मतदार राहतात. 46 मतदारांनी हा आपला पत्ता दिलेला आहे. बूथ नंबर 366वर 46 असे मतदार आहे ज्यांचा ॲड्रेस हा छोटा घर आहे.
त्याच्यानंतर हे एक काय म्हणूया, प्रोफेशनल कॉफीचं शॉप आहे, कॉफी ब्रिवरी ज्याला म्हणतात, त्या ठिकाणी ती बनवली जाते. या ठिकाणी 68 मतदारांनी इथला आपला ॲड्रेस असं सांगितलं. तिथे जाऊन शोधलं तर त्याच्यातलं एकही सापडलं नाही. असं प्रोफेशनल याचा ॲड्रेस द्यायचा नसतो, देत नसतात, ते इनव्हॅलिड असतं. पण इलेक्शन कमिशनमधल्या ते कोणते अधिकारी आहेत की ज्यांनी हे घेतलं, ज्यांनी याच्याकडे दुर्लक्ष करायला काय पैसे घेतले, काय केलेलं आहे हे लक्षात येते. आता अजून खूप शॉकिंग पुढे माहिती येणार आहे, तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हवं तर हे पण पॉज करून करून पहाच. त्याच्यानंतर हे जे आहे आता हे ॲड्रेसवाले, हे जे मी 2-3 तुम्हाला सांगितलं नाही की 1 BHK आहे, एक ब्रिवरी आहे, एक छोटं रूम आहे जिथे 80 फुटर आहे, हे असे 40,009 इतके मतदार आहेत की ज्यांनी अशा प्रकारे काहीतरी काहीचा काही ॲड्रेस दिलेला आहे. हे सगळी त्यांनी लिस्ट आणली होती आणि ही यांनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितली. पुढचा मुद्दा, इनव्हॅलिड फोटो, फोटोज व्हॅलिड नाही आहे. म्हणजे हे बघा, हे जे तुम्हाला इथे दिसतंय, यांच्या फोटोमध्ये बघा काय दिसतंय, एवढंसं फोटो दिसतोय, म्हणजे कोणाचा तरी फोटो उगाचच लावलाय, हे असं केलेलं आहे, हे इनव्हॅलिड फोटोमध्ये येतं. हे कोणते अधिकारी आहेत की ज्यांनी असा फोटो लावल्याच्या नंतरही ॲक्सेप्ट केलं, असा फोटो लावल्याच्या नंतर मतदार कार्ड इश्यू केलं, हे कोणते अधिकारी आहेत? राहुल गांधी म्हणतात यांना आपण सोडणार नाही. हे असे फेक आणि फेक फोटोवाले किती लोक आहेत? तर ह्या राहुल गांधी यांनी काढलेल्या या एका मतदारसंघामध्ये हे असे फेक फोटो लावणारे लोकांची संख्या आहे 4132 लोकांनी असलं काहीच्या काही लावलेलं आहे उचलून. त्याच्यानंतर आहे मिसयूज ऑफ फॉर्म 6. आता हे तर खूपच भयंकर आहे हा. फॉर्म 6 म्हणजे काय असतो, जर का तुम्ही पहिले फर्स्ट टाईम वोटर असाल, म्हणजे समजा माझं वय समजा जेव्हा 18 झालं तेव्हा मी पहिल्यांदा जेव्हा फॉर्म भरला तेव्हा मला फॉर्म 6 भरावा लागतो, फर्स्ट टाईम वोटर्स. आणि आपल्या देशभरामध्ये जेव्हा इलेक्शनचे रिझल्ट लागले तेव्हा हे सांगितलं गेलं होतं की ते फर्स्ट टाईम वोटर आहे ना, त्यांनी सगळ्यांनी मोदीजींना मतदान केलं, त्यांना मोदी आवडतात म्हणून ते जिंकलेले आहेत. तर फर्स्ट टाईम वोटर्सचं पण त्यांनी ह्याच सगळ्या थप्पीमधनं शोधलं फॉर्म 6 पहिल्यांदा भरणाऱ्या लोकांचं नावं. तर हे फॉर्म 6चा मिसयूज करणारे लोक आहे 33,692. आता काय सांगते तुम्हाला, जर का एखादी व्यक्ती फर्स्ट टाईम वोटर पहिल्यांदा मतदान करणार असेल, एक तर ती 18 वर्षाची असेल किंवा 19, 20, 21, 22, 25पर्यंत धरून घ्या, 25पर्यंत समजा करतातच लोक मतदान कार्ड काढतातच, ठीक आहे. आता कोणी 98व्या वर्षी पहिल्यांदा मतदान आपलं कार्ड काढेल का हो? म्हणजे 95 वर्षाची व्यक्ती असं म्हणेल का ना मला यावर्षी मतदान करायचं आहे, मला मतदान कार्ड यावर्षी मिळालं पाहिजे. समजा केलं, 4-5 लोक असतील ना असे, 33,000 33,692 असे लोक आहेत की ज्यांनी पहिल्यांदा वोटिंग करायचं असं म्हटलं आणि त्यांचं वय 18 ते 25मध्ये नाही आहे. उदाहरणार्थ एका बाईचं त्यांनी इथे उदाहरण दिलं आहे. आता या बाईचे फोटो बघा, काय आहे, शकून राणी असं तिचं नाव आहे. ही बूथ नंबर 341ला तिनं मतदान केलेलं आहे, फिमेल आहे, ठीक आहे. हिचं वय आहे 70 आणि हिनं फॉर्म 6 भरलेला आहे, म्हणजे 70व्या वर्षी तिनं पहिल्यांदा मतदान करायचं ठरवलं. बरं, हिनं फॉर्म 6 दोन दोन ठिकाणी भरले आणि 2 ठिकाणी तिनं मतदान केलं सुद्धा, 2 ठिकाणी टिक आहे तिचं. दुसरं तिने केलेलं आहे 70 वर्षाची, हे बघा त्याच्या खालचा जो फोटो आहे तो वेगळ्या बूथवर तिने मतदान केलेलं आहे आणि त्या ठिकाणी पण तिच्या नावाला टिक असं आहे. आता यांनी हा फोटो क्लब करून इथे टाकलेला आहे. म्हणजे एक 70 वर्षाची बाई पहिल्यांदाच इलेक्शन कार्ड काढते आणि 2 ठिकाणी मतदान करते, याच्यामध्ये तुम्हाला काहीच काळंबेरं वाटत नाही. हा या लोकशाहीवरचा सगळ्यात मोठा दरोडा आहे. आजपर्यंत या लोकशाहीवर असा दरोडा कधीच पडला नाही. आणि अशा प्रकारे राहुल गांधी यांनी, तुम्ही पूर्ण प्रेस कॉन्फरन्स पहा, मी तुम्हाला सगळं काय आत्ता इथे सांगू शकत नाही, इतकं भयंकर सत्य बाहेर आलेलं आहे. आता हे जे इलेक्शन कमिशनमधले अधिकारी आहेत ज्यांनी हे घोळ केले आहेत ते सगळे उघडे पडलेले आहेत आणि हे उघडे पडले पाहिजे याची आपण चर्चा केलीच पाहिजे. आपल्याकडचा सगळ्यात महत्त्वाचा हक्क आहे तो म्हणजे मतदानाचा. अशा प्रकारे या लोकांना जर का आपण फ्रॉड करायला मदत करणार असू तर इथून पुढे समजून घ्या, या देशाचं भविष्य काय ठीक नाही आहे. या देशामध्ये प्रामाणिक लोक जर सत्तेत राहिले ना तरच ते भलं करू शकतात. धर्माचं नाव घेणारे भलं नाही करणार, धर्माचं नाव घेणारे आणि जर अप्रामाणिक असतील तर समजून घ्यायचं तो धर्माचं नाव घेईल आणि स्वतःचा खिसा भरेल. हेच भाजपने इथे केलेलं आहे. काही लोकांचे तर इतकं भयंकर आहे, तुम्ही बघा, हाऊस नंबर 0, हाऊस नंबर 0 असलेले लोक आहेत, म्हणजे यांचं घर नंबरच नाही आहे, कुठले काय काही माहीत नाही, फक्त या बूथवर मतदान करायचं आहे. हे कोणते अधिकारी आहेत हाऊस नंबर 0वर घेतलेले? मला तरी इलेक्शन कार्ड काढताना लय काय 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 विचारलं होतं, 4 वेळा घरी पाठवलं होतं, हे कागद आणा ते कागद आणा, आणि अशा प्रकारे हे बनवून घेतलेले आहेत वोटर लिस्ट. आणि हे अशा प्रकारे एका छोट्या मतदारसंघामध्ये इतकं हे झालंय. अजून एक मी तुम्हाला सांगते, हा बघा, याचं नाव आहे विशाल सिंह, हा कर्नाटकमध्ये वोटर आहे, हा उत्तर प्रदेशमध्ये वोटर आहे. त्याच्यानंतर हे नाव बघा, टीका कुमारी आचार्य, ठीक आहे. हजबंडचं नाव बघा YTDR, म्हणजे काहीतरी उगाच टाईप केलेलं आहे, ठीक आहे. असं हजबंडचं नाव काहीच्या काही आहे तिच्या. त्याच्यानंतर इथे बघा, हा एक वोटर बघा, याचं काय नाव आहे, हा 4 ठिकाणी मतदान केलेलं आहे ह्या माणसाने. याने कर्नाटकमध्ये केलं आहे, महाराष्ट्रात केलं आहे, उत्तर प्रदेशमध्ये केलं आहे आणि उत्तर प्रदेशमधल्या अजून एका ठिकाणी केलेलं आहे.
4 ठिकाणी ह्याचे नावं सापडले. हे इतकं भयंकर आणि अवघड काम दिलेलं असतानाही हे काम राहुल गांधी यांनी केलं. राहुल गांधी यांनी करून घेतलं आपल्या लोकांकडून. अजूनही, कारण हे मॅन्युअल काम झालेलं आहे, अजूनही खूप गोष्टी राहिलेल्या असू शकतात, पण हे इतकं भयंकर जे काही केलेलं आहे ने उघडं पडलेलं आहे. जेव्हा की इलेक्शन कमिशनने बातम्या येतात, आता जे म्हणलं ना की 5 नंतर खूप मतदान झालेलं आहे, राहुल गांधी म्हणतात की त्यांचे बूथवर, आता तुमच्या पण गावामध्ये तुम्ही जिथं मतदान केलं तुम्ही पण पाहिलं असेल, 6 नंतर काही एवढ्या लांब लांब रांगा तर लागलेल्या नसतात. ते म्हणतात की असं झालेलं नव्हतं की मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहे, जेणेकरून 5 नंतर म्हणजे 6 नंतरचं मतदान 70 लाख होईल महाराष्ट्रामध्ये. किंवा जेव्हा CCTV footage मागितलं, आपल्या कायद्यामध्येच होतं की CCTV recording झालं पाहिजे आणि CCTV footage मिळालं पाहिजे, पण CCTV footage मागितलं तेव्हा 3 दिवसात कायदा बदलला आणि सांगितलं CCTV footage आता कोणी मागू नाही शकणार. त्याच्यानंतर बातमी आली की CCTV footage आता इलेक्शन कमिशन डिस्ट्रॉय करणार आहे, डिलीट करून टाकणार आहे. सगळ्यात मोठा पुरावा हा जो आहे या क्राईममधला, म्हणजे हे तर आकडे सापडले, ह्याच्यात नाही यांनी लोकांनी मतदान केलेले लोक आहेत, हे असं नाही की फक्त त्यांचं तिथे झालंय म्हणजे फक्त त्यांचं 4 ठिकाणी नाव आहे, नाही, जाऊन मतदान केलेले लोक आहेत हे. याचा अर्थ यांना पैसे देऊन यांना इलेक्शन कमिशनर लोकांना सगळ्यांना जर का 6 लाख मतदान जिथे होतं त्या मतदारसंघात 1 लाख असे फेक लोक आहेत. एकूण मतदान झालंय 6 लाख, 1 लाख फेक आहे. अहो अनेक ठिकाणी भाजप 25 जागावर 33,000 जिंकलेली आहे, 33,000. इथे एकेका मतदारसंघात 1-1 लाख लोक फेक आणून बसवलेले आहे. मग का नाही जिंकणार हे? यांना पंतप्रधान व्हायला 25 जागा जिंका लागत होत्या फक्त जास्तीच्या, आणि 25 जागांवर त्यांचे मतदार हे 33,000 पेक्षा जास्त आहे. ही खूप मोठी इलेक्शन चोरी एका छोट्या बूथवरची यांनी ओपन करून दाखवली आहे. इथूनही पुढे माहिती येणार आहे आणि हे जे कोणी केलेलं आहे या देशासोबत गद्दारी, ते कुणीच वाचणार नाही आहेत. या देशामध्ये फक्त राहुल गांधीच नाही, अनेक असंख्य राजकारणी आहेत की जे प्रामाणिक आहेत आणि इथून पुढे सुद्धा जे काय होईल प्रकार त्या सगळ्या याच्या शिक्षा मागच्या दाराने जाऊन, म्हणजे मागच्या काळामध्ये जाऊन 20-20 वर्षानंतर सुद्धा शिक्षा होऊ शकतात आणि अशीच व्यवस्था आपण मागितली पाहिजे. या देशाला टिकवण्यासाठी हे खूप गरजेचं होतं. ही प्रेस कॉन्फरन्स तुम्ही नक्की पहा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, ती पूर्ण पहा आरामात शांततेत बसून. राहुल गांधी यांनी खूप मस्त व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. अक्षरशः इलेक्शन कमिशन हे भाजप हे सत्ताधारी उघडे पडलेले आहेत की यांनी या देशासोबत आपल्यासोबत काय प्रकारे गद्दारी केलेली आहे. या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा आणि अजून काही या प्रेस कॉन्फरन्समधनं माझ्याकडून सुटलं असेल, सांगायचं राहिलं असेल ते सुद्धा मला कळवा. थांबते. Thank you so much.